बदलापूरमध्ये शाळेमध्ये चिमुकल्यांवर आज लैंगिक अत्याचार होतोय, हे आपल्या महाराष्ट्रात घडतंय, तेही ठाणे जिल्ह्यामध्ये. ठाणे जिल्ह्यामधून मुख्यमंत्री आहेत. आज आपण बघतोय की कोलकात्याचं प्रकरण किती भयानक होतं, परंतु आता लहान तीन तीन चार चार वर्षाच्या मुली सुद्धा महाराष्ट्रात सुरक्षित नाहीयेत. ज्या मुलीला वेदना होत होत्या तिने जेव्हा पालकांना सांगितलं आणि तिला पालक जेव्हा हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले असते गेले तेव्हा त्या कुटुंबाला काय वेदना झाल्या असतील. प्रत्येकाच्या घरामध्ये लहान मुली आहेत आणि आता त्या सुरक्षित नाहीयेत. म्हणजे लाडकी बहीण योजना तुम्ही आणली, परंतु लाडक्या बहिणीला सुरक्षित तुम्ही कधी करणार आहे? या आरोपींना अटक तर झालेली आहे, परंतु एक महिन्याच्या आत फासावर लटकवा तर खऱ्या अर्थानं सगळ्या मुली ज्या आहेत त्या महिला सुरक्षित होतील. आणि पोलीस टाळाटाळ करतात, सुरुवातीला पोलिसांकडे प्रकरण जातं आणि पोलीस काहीच लक्ष घेत नाहीत. मग गृहमंत्री याच्यात काय करतायत? गृहमंत्र्यांनी ताबडतोब गृहमंत्री पदाचा राजीनामा देणं गरजेचं आहे आणि या मुलींना न्याय मिळाला पाहिजे. आणि किती मुलींना मुलींवर जे आहेत ते असे अत्याचार झालेत याचाही तपास होणं गरजेचं आहे. एस I T स्थापन करता, तक्रार पेटी लावणार आहोत, झाल्यावर महिला आयोग सुद्धा जागा होत आहे, परंतु या घटना होऊ नयेत यासाठी तुम्ही काय करताय? पक्षांचे प्रचार करणं कमी करा आणि महिला सुरक्षिततेसाठी जे आहेत त्या दररोज जे आहे ते काम करणं गरजेचं आहे.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre, C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.